नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी वाडीमध्ये आहे. वाडीमध्ये बघू शकता आपण नगर परिषद जी आहे नवीन इथे अत्याधुनिक झालेलं आहे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते धावतं असं उद्घाटन झालेलं आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते वाडीमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे ते या नगर परिषदमध्ये धावते आले आणि त्यांनी जे आहे उद्घाटन केलं. मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि कुठल्या ठिकाणी नेमकं त्यांनी फीत काढली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशी गडकरी साहेबांसाठी ही तयारी करण्यात आली होती, बघू शकता या ठिकाणी. पण गडकरी साहेबां अशी भरपूर असे कार्यक्रम असल्यामुळे त्या ठिकाणी उद्घाटन करून गेलेले आहे. वाडीची नगर परिषद जी आहे 2015ला स्थापन झाली होती आणि भव्य अशी जे अत्याधुनिक जे बिल्डिंग जे आहे वाडी नगर परिषदेची आहे. वाडी एरिया हा मोठा एरिया आहे, नगर परिषद मोठी नगर परिषद आहे. पूर्वी ग्रामपंचायत होती पण आता मात्र नगर परिषद आहे. त्याकरता सगळ्या ज्या इथले खासदार असो, आमदार असो, हे सगळे या ठिकाणी नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आपण या ठिकाणी बघू शकता. आपण या ठिकाणी सगळे मंडळी या ठिकाणी आलेले आहे आणि आपण बघू शकता इथे सगळे कार्यकर्ते आहे. गडकरी साहेबांनी धावती भेट दिली आणि फीता काटून ते निघून गेले. इथल्या कार्यकर्त्यांची इच्छा होती का गडकरी साहेब या ठिकाणी थांबले पाहिजे होते, त्यांना काहीतरी मार्गदर्शन करायला पाहिजे होतं, पण थांबले नाही. पण आपण आता रामटेक मतदारसंघाचे जे नवनिर्वाचित खासदार आहे श्यामकुमार बर्वे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊया, कारण ते सुद्धा या ठिकाणी आले. भाऊ, काय सांगाल, या ठिकाणी गडकरी साहेब आले आणि 5 मिनिटातच तिथलं उद्घाटन करून फीत काटून निघून गेलेले आहे.
कसं आहे, मागील 4 महिन्या अगोदर जे वाडीच्या जनतेनं कौल दिलेला आहे,
आम्हाला आता परंतु सर्व निघून गेलेले आहे.
बोलू शकता, बोला बोला, माईक
हो मधुभाऊ थांबा 2 मिनिट. वाडीच्या जनतेने 4 महिन्या अगोदर जे आपला कौल दिलेला आहे ते सर्व भारतीय जनता पक्षाच्या लोकांना माहिती आहे की वाडीमध्ये काय त्यांची परिस्थिती आहे. ही बिल्डिंग 1.5 वर्ष अगोदर बनलेली आहे, 1.5 वर्ष अगोदर नगर परिषद शिफ्ट झालेली आहे, तरी त्याच्या लोकार्पण ठेवण्यात आलेला होता. पण प्रोटोकॉलनुसार गडकरी साहेब येत आहे म्हणून आम्ही एक रामटेक लोकसभा सांसद आणि केंद्रीय मंत्री येत आहे म्हणून आम्ही इथं लोकार्पण आहे. आमचे लोक पण आले आहे, महाविकास आघाडीचे सर्व जनता इथं आलेले आहे, पदाधिकारी आलेले आहे, हर्षलभाऊ काकडे आहे, प्रेमभाऊ जाळे आहे, सर्व लोक इथं आलेले आहे. आणि इथं स्टेज पण लागलेलं आहे, आपण बघितलं असेल स्टेज पण लागलं आहे. इथं मोठी तयारी केलेली आहे. जेव्हा मग इथं भाषण करायचं नव्हतं किंवा कोणता कार्यक्रम करायचं नव्हतं तर फक्त बोर्डावर नाव लिहायसाठी इथं का कार्यक्रम घेतला का असं सर्वांना प्रश्न पडत आहे.
मी नंतर गडकरी साहेबांसोबत चर्चा करेलच दिल्लीमध्ये का असा कसा कार्यक्रम झाला आहे, त्यांची काही अडचण असू शकते.
पण तुमची पण इच्छा होती ना अशी का गडकरी साहेबांनी इथून मार्गदर्शन करायला पाहिजे, बिल्डिंग नवीन झालेली आहे.
नक्कीच ते आमच्या नागपूर जिल्ह्याचे एवढे मोठे नेते आहेत, त्यांना ऐकण्याकरिता लोक आलेले होते आणि लोकांच्या कुठेतरी निराशा झालेली आहे की गडकरी साहेब 2 मिनिटात निघून गेले. मी नक्कीच त्यांच्यासोबत चर्चा करेल का कारण काय आहे.
पण नेमकं काय असं कारण असेल की गडकरी साहेब इथे थांबलेच नाही, फक्त 2 मिनिटात त्यांनी तिथलं रिबीन कापली आणि निघून गेली. मोठा इथे जो तयारी जे नगर परिषद वतीने करण्यात आली आहे ते सुद्धा बघितली असेल. म्हणजे नेमकं असं तुम्हाला काय वाटते का गडकरी साहेब का थांबले नसतील?
ते भाकीत तर मला करता येणार नाही आणि माझ्यापेक्षा जास्त मीडियाला माहिती असते, मीडियाकडून आम्हाला माहिती मिळत असते, म्हणून आपणच सांगू शकता चांगल्या प्रकारे की काय कारण असू शकते म्हणून.
निश्चितच मोठ्या प्रमाणात नगर परिषदचं या ठिकाणी उद्घाटन सोहळा या ठिकाणी ठेवला होता आणि अनेक दिवसापासून वाडी वासियांना तसं इथले जे नेते कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा अपेक्षा होती का मोठ्या प्रमाणात आमच्या वाडीमध्ये उद्घाटन होईल अशी अपेक्षा होती, पण मात्र ते होताना दिसलं नाही. आपल्यासोबत श्यामभाऊ सुद्धा आहेत, श्यामभाऊ बर्वे सोबत बोललो आता श्यामभाऊ मंडपे आहेत त्यांच्यासोबत. भाऊ काय सांगाल, तुम्ही सुद्धा नगर परिषदमध्ये सदस्य होते, आज उद्घाटन झालेलं आहे.
आज या ठिकाणी उद्घाटन जे होतं त्यामध्ये विनीत हे इथले स्थानिक सीओ होते. माननीय विजयजी देशमुख साहेबांनी आम्हाला सर्व नगरसेवकांना पत्रिका पाठवली की माननीय मंत्री साहेब येणार आहेत आणि त्याचसोबत आमचे खासदार साहेब सुद्धा येणार आहेत आणि या ठिकाणी हा कार्यक्रम होणे अपेक्षित होता, परंतु हा कार्यक्रम झालेला नाही आणि आम्हाला कोणत्याही प्रकारच्या सूचना न देता सीओ इथनं निघून गेले. आता ते का निघून गेले याचा जबाब त्यांनी द्यायला पाहिजे.
निश्चितच आपल्यासोबत शिवसेनेचे नेते सुद्धा आहे हर्षल भाऊ काकडे. हर्षल भाऊ, तुम्ही सुद्धा वाडी नगर परिषद जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून इथे आहे आणि समितीमध्ये सुद्धा तुम्ही सभापती म्हणून राहिलेला आहे. काय वाटते तुम्हाला, आज तुम्ही नाराज झाले, गडकरी साहेबांनी इथे आले, रिबीन काटली आणि मार्गदर्शन न करता निघून गेले?
खरं म्हणजे आज नगर परिषदच्या इमारतीचं जे लोकार्पण आहे आणि जे नियोजन इथे नगर परिषदमध्ये झालं होतं, हा खरं म्हणजे जनतेचा कार्यक्रम होता. पण निवडणुकीच्या तोंडावर जी नगर परिषद गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून झाली आहे, इथे आतापर्यंत 26 जानेवारी, 15 ऑगस्ट याचं कमीत कमी 2 ते 3दा झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला आहे. अशा याच्यात निवडणुकीच्या तोंडावर काही खोटं म्हणजे नौटंकी करासाठी नावापुरती आले, त्यांनी रिबन कापला आणि जे भाजपचा कार्यक्रम टी पॉईंटवर आहे तिकडे सगळे निघून गेले. पण गावातली जनता आज आपल्या शहरातले जे खासदार आहे आणि देशातले जे केंद्रीय मंत्री आहेत त्यांच्या दोन शब्द ऐकण्यासाठी गेल्या 4 वाजतापासून इथे सगळे उपस्थित होते. पण गडकरी साहेबांनी जनतेला डावलून पक्षाला जास्त सन्मान दिला आणि पक्षाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी धाव घेतला आणि इथे जे पण प्रोटोकॉल पाळायला पाहिजे, जसे खासदार साहेब आहे, खासदार साहेबांचा या बॅनरवर फोटो नाही एक हे. दुसरी गोष्ट, पूर्ण भाजपमय नगर परिषदला पण यांनी करून ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा आज सर्व गावातील जनतेकडनं आम्ही निषेध करतो व भविष्यामध्ये सुद्धा अशी चुकी नगर परिषदकडनं झाली नाही पाहिजे. आपले जिम्मेदार पदाधिकारी स्वतः खासदार इथे उपस्थित असल्यावर त्यांना सोडून भाजपच्या कार्यक्रमामध्ये पूर्ण प्रशासन धावून गेलं.
निश्चितच या ठिकाणी मोठी नाराजी दिसून येत आहे. पण आता आपल्यासोबत या वाडी नगर परिषदेचे नगराध्यक्षच म्हणावं लागेल, कारण दुसरी निवडणूक झालेली नाही आहे भाऊ, म्हणून तुम्ही नगराध्यक्ष म्हणा, रनिंग नगराध्यक्ष म्हणावं लागेल. प्रेम झाडे साहेब आहेत माझ्यासोबत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. त्यांनी सुद्धा या नगर परिषद व्यवस्थितरित्या असं नगराध्यक्ष असताना काम हाताळलंय आणि व्यवस्थित त्यांनी विकास सुद्धा खेचून आणलाय, त्यांच्याच कारकिर्दीतला विकास सुद्धा आहे. पण आज मात्र ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. गडकरी साहेबांवर काय नाराजी आहेत का? थांबले नाही साहेब इथं?
मी सर्वप्रथम गडकरी साहेबांचे आभार व्यक्त करतो की ते नगर परिषद वाडीमध्ये लोकार्पण कार्यक्रमाला उपस्थित झाले. परंतु मला या संदर्भात असं म्हणायचं आहे की या इमारतीचं लोकार्पण करेपर्यंत वाडीतील संपूर्ण जे 27 नगरसेवक होते त्या 27 नगरसेवकांनी, सर्वपक्षीय नगरसेवकांनी अनेक सूचना केल्या आणि त्या सूचनेमधून आम्ही ज्यावेळेस या नगर परिषदचं प्लॅनिंग केलं तर ही नगर परिषदेची इमारत विदर्भातील एकमेव अशी इमारत राहील की ज्या इमारतीच्या माध्यमातून लोकांना विकासाचा संदर्भात न्याय मिळेल. आणि यामध्ये या इमारतीचं लोकार्पण करण्याकरता आज माननीय खासदार श्यामकुमारजी बर्वे आणि गडकरी साहेब इथे आल्यानंतर या इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी वाडीतील नगरवासियांना काही अपेक्षा होत्या की ज्याप्रमाणे आमच्या इथे गडकरी साहेबांच्या माध्यमातून उड्डाणपूल झालेला आहे, त्याचप्रमाणे आमच्या वाडी नगरवासियांना आणि सर्व माजी नगरसेवकांची एक मागणी होती की ज्याप्रमाणे आपण मेट्रोला हिंगण्यापर्यंत नेलं आहे त्याप्रमाणे मेट्रो वाडी ते बर्डीपर्यंत व्हावी आणि हे निवेदन आम्ही आदरणीय गडकरी साहेबांना देणार होतो आणि ही मागणी आमची आज जनतेच्या वतीने आम्ही करणार होतो. आज आम्हाला थोडी निराशा झाली की कदाचित आमची मागणी जर साहेबांपर्यंत पोहोचली असती तर आम्हाला भविष्यात वाडी ते बर्डीपर्यंत मेट्रो स्टेशनच्या संदर्भात ज्या काही कमी राहिल्या आहेत आणि मेट्रो स्टेशनचं राहिलेलं अपूर्ण काम, मेट्रोचं राहिलेलं अपूर्ण काम हे वाडीवासियांना मिळालं असतं, हीच आमची रास्त मागणी साहेबांपर्यंत होती.
निश्चितच हे होते आपल्यासोबत वाडी नगर परिषदेचे नगराध्यक्ष प्रेम झाडे साहेब होते आणि नक्कीच गडकरी साहेब या ठिकाणी उद्घाटनासाठी आले. 2 मिनिटात त्यांनी रिबीन कापली आणि लगेच दुसऱ्या कार्यक्रमासाठी ते निघून गेले, कारण गडकरी साहेबांचा या वाडी शहरामध्ये व्यस्त असा कार्यक्रम होता आणि म्हणून ते नगर परिषदच्या बिल्डिंगच्या उद्घाटनासाठी आले आणि लगेच ते निघून गेले. त्यामुळे वाडीतले स्थानिक आणि जे नेते आहेत त्यांची मोठी नाराजी झालेली आहे. काँग्रेसचे जे खासदार रामटेकचे आहेत ते श्यामकुमार बर्वे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि विविध पक्षातले, कारण हा जो कार्यक्रम आहे हा शासकीय कार्यक्रम असल्यामुळे इथे कुठल्याही पक्षाचा इथे संबंध येत नाही, म्हणून या ठिकाणी सर्वच लोक या ठिकाणी जुटले. पण गडकरी साहेब या ठिकाणी फक्त रिबीन कापून निघून गेले आणि इथे कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन केलं नाही किंवा वाडीसाठी इतर जे काही योजना असतील त्या लोकांकडून त्यांच्या लोकांना त्या जाणून घ्यायच्या होत्या, मागायच्या होत्या लोकांकडून, काही गडकरी साहेबांकडून लोकांना अपेक्षा होती, पण ते मात्र अपेक्षा भंग या ठिकाणी लोकांचा झालेला आहे. म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांची नाराजी सुद्धा दिसलेली आहे. पण नेमकं आपण बघू शकता या मंचावर जे आहे ना जे सगळे जे खासदार बर्वे आहे ते काँग्रेसचे आहे, शिवसेनेचे नेते बसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
या परिसरातील नगरसेवकांना सर्वच कारभार झालेला आहे. कारण 25 ऑगस्ट 2014 पासून या नगरपालिकेची बाकी राहिलेली आहे.
पण एकही मात्र या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सुद्धा दिसून येत नाही किंवा नेता सुद्धा दिसून येत नाही.
जे पहिल्या 5 वर्षामध्ये जे सर्व लोकप्रतिनिधी होते त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, जो निधी उभारला त्या निधीमधून आज गावामध्ये एवढ्या सोयी या संपन्न होत आहे.
या ठिकाणी स्वागत जे झालेलं आहे ते याच नेत्याचं झालं आहे. विशेष मी तुम्हाला सांगू इच्छितो की या क्षेत्राचे आमदार हिंगणा मतदारसंघाचे आमदार समीर मेघे यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहण्याची आवश्यकता होती, पण मात्र समीर मेघेने सुद्धा वाडी नगर परिषदेच्या उद्घाटनाला तेवढं महत्त्व दिलं नाही असं या ठिकाणी दिसून येते, कारण दुसऱ्या कार्यक्रमात समीर मेघे सुद्धा गेलेले आहे.
खरंच त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा प्लीज. ते आज आपल्या इथे बसलेले आहे. सर्वात मोठं श्रेय त्यांचं आहे. यानंतर या बिल्डिंगचे शिल्पकार श्री बागडे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर कृपा करावी, कारण एवढी मोठी बिल्डिंग ही त्यांनी बांधलेली आहे.
या वाडी नगर परिषदेच्या बिल्डिंगला जो आहे म्हणजे बनवण्यासाठी खूप मोठं मेहनत लागलेली आहे, वर्ष सुद्धा लागलेलं आहे आणि आनंदाच्या क्षणी जे आहे ते सुद्धा या ठिकाणी राहिलेले नाही.
दिवस रात्र अहोरात्र कष्ट करून खूप त्यांनी मेहनत करून आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे धनराज बागडे यांच्या विशेष लक्ष झाला पाहिजे.
जे इथले जे कार्यकर्ते आहे, आता हा सगळा कार्यक्रम जो आहे आपण बघू शकता, हा मंचावर बघू शकता एक लोकार्पण सोहळा सुद्धा म्हणून साजरा हे बोर्ड लावलेला आहे.
मी कृपया बरोबर साहेबांना विनंती करतो की बागडे साहेबांचे स्वागत ते करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्लीज साहेब,
त्यामध्ये नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीस आणि आमदार समीर मेघे यांचा फोटो लावण्यात आलेला आहे. पण प्रोटोकॉलनुसार जे रामटेकचे खासदार आहे श्यामकुमार बर्वे यांचा फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. कुठंतरी हे सुद्धा ते या ठिकाणी नाराजी आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवा प्लीज.
आणि आता या मंचावर सगळं जे आहे महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच या कार्यक्रमावर जे आहे वाडीवासियांसह इतर नेत्यांचीही मोठी नाराजी दिसून आलेली आहे. वाडी नगर परिषदेच्या उद्घाटन सोहळा जर तुम्ही तर संपूर्ण व्हिडिओ आता बघितलाच आहे, पण मात्र या बिल्डिंगमध्ये उभारण्यामध्ये आणि एकंदरीत सर्व या बिल्डिंगच्या कामामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, प्रत्येक गोष्टीवर लक्ष जे ठेवलेलं आहे तर ते माझ्यासोबत वाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर विजय देशमुख साहेब आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया एकंदरीतच म्हणजे या सोहळ्यासंदर्भात. सर, काय सांगाल तुम्ही? आज खूप सुंदर असा उद्घाटन सोहळा या ठिकाणी झालेला आहे आणि वाडी शहरामध्ये एक अत्याधुनिक अशी एक बिल्डिंग उभी झालेली आहे. गडकरी साहेबांच्या हस्ते या ठिकाणी निवडणूक झालेली आहे. काय सांगाल या एकंदरीतच बिल्डिंगच्या संदर्भात?
नगर परिषद वाडी ही नवनिर्मित नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेला इमारतीची फार आवश्यकता होती. त्यामुळे शासनाने वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 8 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि त्यानुसार या इमारतीचं बांधकाम पूर्णत्वास आलं. आणि आज फार चांगला दिवस आहे की आज माननीय मंत्री महोदय गडकरी साहेबांच्या हस्ते या इमारतीचं लोकार्पण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आज दुसरा मुद्दा असा होता की आपला भुयारी गटार योजना जी आहे, जी 104.73 कोटी रुपयाची योजना आहे आणि माननीय आमदार समीरजी मेघे साहेब यांनी त्याच्यामागे खूप पाठपुरावा केला आणि ती योजना मंजूर करून आणली आणि त्या योजनेचं कामसुद्धा जवळपास 40% झालेलं आहे. या योजनेचं आज भूमिपूजनाचा कार्यक्रमसुद्धा माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते पूर्ण पार पाडलेला आहे.
नाही, एकंदरीतच गडकरी साहेबांच्या हस्ते या उद्घाटन सोहळा जो पार पडलेला, पण यामध्ये जे खासदार आले होते श्यामकुमार बर्वे आणि इतर काही जे कार्यकर्ते आहे, गडकरी साहेब यांनी या ठिकाणी वेळ न दिल्यामुळे थोडे नाराज झालेले आहे. नेमकं गडकरी साहेबांचं काय म्हणजे शेड्यूल काय होतं?
नाही, माननीय मंत्री महोदयांचं शेड्यूल खूप टाईट होतं आणि वेळेच्या अभावी त्यांनी केवळ ते अनावरण केलं आणि त्यानंतर पुढचा प्रोग्राम असल्यामुळे ते प्रोग्रामकरिता निघून गेले. आणि माननीय बर्वे खासदार माननीय बर्वे साहेब आपल्या कार्यालयामध्ये आले, त्यांना सन्मानाने मी माझ्या कॅबिनमध्ये बसवलं, त्यांचं स्वागत केलं आणि चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम पार पडला.
तर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की बाबा आम्हाला थोडं डावलण्यात आलं आहे म्हणून, आमचे बॅनरवर फोटो नाही लावले म्हणून. अशा वेळी आता खासदारांना म्हणजे तुम्ही कशी समजूत घालाल?
नाही, बॅनर फक्त आपण एकच छापलेलं होतं आणि अनाधानाने त्यांचा फोटोग्राफ तिथे नव्हता, त्यांचं नाव सुद्धा तिथे होतं. पत्रिकेमध्ये प्रोटोकॉलनुसारच आपण इन्व्हिटेशन कार्डसुद्धा तयार केलेलं होतं, परंतु अनाधाने तिथे फोटो राहिलेला आहे. बाकी कार्यक्रमामध्ये त्यांचा पूर्णपणे आम्ही सन्मान केलेलाच आहे.
एकंदरीतच या नगर परिषदेमध्ये जेवढेही आपले अधिकारी आहेत त्यांनी खूप मोठी म्हणजे मोलाची अशी कामगिरी केलेली आहे. प्रत्येक अधिकाऱ्यांनी आपापली जबाबदारी पार पाडलेली आहे. म्हणजे एक सुंदर अशी बिल्डिंग या ठिकाणी उभी राहिलेली आहे. म्हणजे तुम्ही जेव्हापासून आले तेव्हा सतत या बिल्डिंगच्या विकासाकरिता तुम्ही झटले तर शेवट यापर्यंत. तर पुढील जे आता या ठिकाणी काही काम वगैरे या बिल्डिंगमधलं राहिलं आहे का?
इमारतीचं सिव्हिलचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. फक्त चौथ्या मजल्याचा जो ऑडिटोरियम जो आहे आपला सभा, त्याला सभा कक्ष सुद्धा आपण म्हणतो, तर तो ऑडिटोरियमचं एक काम सध्या इंटेरियरचं काम राहिलेलं आहे आणि ते इंटेरियरचं काम सुद्धा लगेचच आता आपण चौथ्या मजल्याचं पूर्ण करू, यामध्ये काही शंका नाही.
असंही बोलल्या जाते की नगर परिषद अनेकदा लोकार्पण झाल्याचा आरोपही सुद्धा त्यांचा होता. अनेकदा लोकार्पण झालं असा सुद्धा त्यांचा आरोप होता नगर परिषद बिल्डिंगचा.
नाही, यापूर्वी लोकार्पण सोहळा आपण घेतलेला नाही, आजच घेतलेला होता आणि माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते आपलं ते लोकार्पण झालेलं आहे.
काय असं आव्हान करणार आता तुम्ही मुख्याधिकारी या नात्याने नागरिकांना, म्हणजे काय इथे सोयी काय करणार आहे लोकांना, म्हणजे आपल्या काम करण्यासाठी काय म्हणजे अडचण गेली नाही पाहिजे, अशा वेळेस लोकांना काय आव्हान करणार?
आपण सगळ्या नागरिकांना मी विनंती करू इच्छितो की जे काही आपले काम नगर परिषदेशी संबंधित आहे त्या सर्व कामांची दखल आम्ही वेळेस घेण्याचा पूर्ण आमचा प्रयत्न आहे. आमचे नगर परिषदचे कर्मचारी त्यासाठी रात्रंदिवस झटतसुद्धा आहे. आणि यामध्ये नगर परिषद इमारतीमध्ये आल्यानंतर शौचालयाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, बसण्याची व्यवस्था, इवन ज्याला तक्रार जर अर्ज लिहिता येत नसला तर आम्ही लिखाण करणारा सुद्धा कर्मचारी त्यांना पुरवत असतो. आणि अपंग किंवा सॉरी दिव्यांग व्यक्ती जे असतात त्यांना त्यांच्यासाठी लिफ्टसुद्धा आपल्या इथं उपलब्ध करून दिलेली आहे आपण. आणि जर आजारी व्यक्ती असला किंवा कोणी वृद्ध असला तर त्याला आम्ही खालच्याच तळमजल्यावरच त्यांच्या सुविधा आम्ही पुरवण्यासाठी सक्षम आहोत.
तर नक्कीच वाड़ी नगर परिषदेची ही अत्याधुनिक बिल्डिंग या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे आणि आज त्याचं उद्घाटन जे आहे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. पण नक्कीच या ठिकाणी जे नागरिकांना सुविधा व्हावी यासाठी सगळ्या गोष्टी या ठिकाणी मुख्याधिकारी डॉक्टर विजय देशमुख यांनी करून ठेवलेले आहे. आणि जी गडकरी साहेबांनी जो वेळ या ठिकाणी दिला नाही आणि ही जी नाराजी आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्यामकुमार बर्वे यांची नाराजी सुद्धा त्यांनी सांगितली आहे की गडकरी साहेबांचं शेड्यूल जे आहे खूप बिझी असल्यामुळे ते वेळ देऊ शकलेले नाही आणि दुसऱ्या कार्यक्रमाला ते निघून गेले. पण एकंदरीतच वाड़ी नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या नागरिकांना मात्र या नवीन इमारतीमध्ये अत्याधुनिक सुविधासुद्धा मिळणार आहे आणि तुमचे कामंसुद्धा या ठिकाणी होणार आहे. ज्यांना कोणाला फॉर्म वगैरे भरता येणार नाही याचीसुद्धा साहेबांनी इथे व्यवस्था केलेली आहे. आणि दिव्यांगांसाठी सुद्धा एक लिफ्टसुद्धा या ठिकाणी, म्हणजेच कोणालाच कामाच्या संदर्भात इथं अडचण होणार नाही असं सुद्धा या ठिकाणी डॉक्टर विजय देशमुख यांनी सांगितलं आहे. तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.